नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहे धडा.
कंधारची सहल. कंधार येथे नुकतीच शाळेची सहल गेली होती. सहलीत काय काय पाहिले याची माहिती लिहून आणायला गुरुजींनी सांगितली होती. त्यामुळे आज वर्गातील सर्वच मुले आपापल्या वहीत लिहून ठेवलेली माहिती वाचण्यात गर्क होती. तेवढ्यात गुरुजी वर्गात आले. गुरुजी, मुलांनो, काल सांगितल्याप्रमाणे कंधारच्या सहलीची माहिती तुम्ही लिहून आणली असेल. मी ज्याला सांगेल त्यांनी पुढे येऊन लिहून आणलेली माहिती वाचायची. बोला, आधी कोण वाचणार? रवी, कांचन, रोहित यांनी हात वर केले. हा रोहित, चल तू पुढे ये. रोहित पुढे येऊन लिहिलेला माहिती वाचू लागला. रोहित, बस गावात प्रवेश करण्यापूर्वी टेकडीवरून कंधारचा सुंदर परिसर दिसतो. हिरवी हिरवी झाडे आणि गावालगतच असलेला तलाव लांबूनच नजरेत भरतो. कंधार हे एकेकाळी राजधानीचं नगर होतं. कंधारपूर, कृष्णपूर किंवा कंधारपूर असे अनेक नाव या नगराला होते. कंधार, बहादरापुरा, मानसपुरी ही तीन गाव मिळून जुन्या काळातच कंधारपूर हे नगर बनलं होतं. कधी काळी सुंदर वास्तूंनी, बेंचांनी आणि थुई थुई नाचणाऱ्या कारंज्यांनी कंधार नगरी शोभिवंत दिसत होती. आज त्यातील काहीचे अवशेष तेवढे शिल्लक आहेत. गुरुजी, रोहित थांब. मुलांनो, आता आपण कंधारचं वर्णन ऐकत होतो, पण हे कंधार गाव कुठे आहे तू सांग कांचन. कांचन, कंधार नांदेड जिल्ह्यात असून ते तालुक्याचं ठिकाण आहे. गुरुजी, गणू तू सहलीला आला नव्हतास, त्यामुळे कंधार पाहिलं नाहीस, पण त्या भिंतीवरील नकाशा कंधार कुठे आहे ते दाखवशील का? गणूने भिंतीवरील नकाशा कंधार गाव दाखवले. गुरुजी, अगदी बरोबर. चला पुढची माहिती रवी तू सांग. रवी, कंधारच्या परिसरात राष्ट्रकूट काळातील असंख्य शिल्पावशेष सापडले आहेत. हे सर्व शांती घाटाजवळील राष्ट्रकूट भवनातील संग्रहालयात ठेवलेले आहेत. काही शिल्पावशेष येथील भुईकोट किल्ल्यात ठेवण्यात आले आहेत. त्रिमुखी, षण्मुख, चतुर्भुज, अष्टभुज, दशभुज अशा लहान मोठ्या आकारातील मूर्ती इथे बघायला मिळतात. बहादरापुरातील सर्व लोकाश्रय मंडपात बारा हत्तीची द्वादशभुजा देवीची एक मूर्ती आहे. गणेशाची प्रचंड मूर्ती कंधारच्या शिवेवर आहे. महिषासुर मर्दिनी देवीची चार ते पाच फूट उंचीची सुंदर मूर्ती शिवाजी कॉलेजच्या परिसरात आहे. शौकत, गुरुजी, शिल्पावशेष म्हणजे काय? गुरुजी, शिल्प म्हणजे दगडातून बनवलेल्या कोरीव मूर्ती. अशा शिल्पाचे अवशेष म्हणजे आज उरलेले भाग. सुमारे एक हजार वर्षापूर्वीचा राष्ट्रकूट राजा तिसरा कृष्ण यांच्या काळातील ही शिल्पे आहेत. भैरव, चल तू सांग पुढील माहिती. भैरव, मला सर्व मूर्तीमध्ये साठ फूट लांबीची क्षेत्रफळाची मूर्ती खूप महत्वाची वाटली. या क्षेत्रफळाच्या मूर्तीचे फक्त एक कान, दोन हात, चेहऱ्याचे दोन मोठे भाग, एक मोठा पाय एवढेच भाग आज इथे आहेत. भारतातीलच नव्हे तर जगातील एक अत्यंत भव्य मूर्ती म्हणून क्षेत्रपाळाच्या मूर्तीकडे पाहिली जाते. गुरुजी, सद्दू आता तू सांग. सद्दू, एक हजार वर्षापूर्वीचा भुईकोट किल्ला आणि जंगतुंग समुद्र नावाचा तलाव ही कंधार येथील आणखी दोन महत्वाची ठिकाणे आहेत. सुमारे चोवीस एकर जागेत हा भक्कम किल्ला बांधलेला आहे. किल्ल्यात सर्वात उंच जागी अंबरी तोफ ठेवली आहे. ही तोफ पंचधातूंची आहे. प्रचंड तटबंदी आणि अनेक इमारती तिथे आहेत. एक सदैव पाण्यानं भरलेली विहीरही आत आहे. किल्ल्याभोवती खंदक आहे. खंदकात येणारा पाणी जंगतून समुद्र या तलावातून येतं. एक हजार वर्षापूर्वी बांधलेला हा तलाव आजही उपयुक्त आहे. एवढ्यात मधल्या सुट्टीची घंटा झाली. गुरुजी म्हणाले, तुम्ही सर्वांनी छान माहिती सांगितली. आपली सहल खऱ्या अर्थाने आज पूर्ण झाली. खूप खूप धन्यवाद.